नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण संस्था रामपुरी बुद्रुक आणि चिकित्सालयमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आता आपण टरबूजाची लागवण केलेली आहे. तर आपण लागवण करून जवळपास 2 दिवस पूर्ण झालेले आहेत आणि अजून 3 दिवसानं आपलं टरबूज जर्मिनेशन झालेलं आपल्याला दिसून येईल. तर अशा पद्धतीनं आपण इथं लागवण केली आहे. 2 वेलातील अंतर आहे 6 इंच आणि 2 झाडातील अंतर आहे 18 इंच, 18 इंच 1.5 फूट, म्हणजे 18 इंच बाय 6 इंच अशी लागवण आहे. आणि 2 तासातील अंतर आहे 5 फूट, 5 स्क्वेअर फूट. 2 ओळीतील 2 बेडमधील अंतर आहे 5 फूट हे आणि 2 झाडातील अंतर आहे 6 इंच बाय 18 इंच. अशा पद्धतीने तर लागवण केलेली आहे. याचं पूर्ण नद्र व्यवस्थापन केलेलं आहे क्रॉप डॉक्टर PM Yadav Patil यांनी. शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राथमिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण संस्था रामपुरी बुद्रुक यांनी याचं अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं आहे की पहिल्यांदा आपण रानाची कल्टिवेशन करून घेतली. दुसरी गोष्ट, 5 फुटावर बेड मारले. बेड मारल्यानंतर आपण बेडवर बेसल डोस टाकला. बेसल डोसमध्ये निंबोळी पेंड प्रति एकर 100 किलो, शेणखत प्रति एकर 8 ट्रेलर, त्याच्यानंतर DAP प्रति एकर 2 बॅग, त्याच्यानंतर पोटॅश प्रति एकर 1 बॅग आणि त्याच्यानंतर 100 किलो निंबोळी पेंड असा बेसल डोस आपण बेडवर टाकून दिला. त्यानंतर आपण ड्रीप आतरून घेतलं. ड्रीप आतरल्यानंतर आपण पाणी सोडलं. पाणी सोडते वेळेस त्याच्यामध्ये 5 लिटर ह्युमस आणि 5 लिटर बायोमिक्स हे सोडून दिलं. म्हणजे त्यामुळे काय होईल, ज्या बुरशी असतील त्या बुरशीचा नायनाट होईल, ज्या पिकांच्या मुळाला त्रास देतात त्या बुरशा, आणि चांगल्या बुरशाचा विकास होईल. दुसरी गोष्ट, जे आपण खत टाकलं आहे त्या खताचं चांगल्या प्रकारे विघटन होण्यासाठी ह्युमस आणि बायोमिक्स चांगलं कार्य करतं. त्यासाठी ह्युमस आणि बायोमिक्स प्रति एकर 5 लिटर टाकलं. त्याच्यानंतर आपण बेडवर सगळं बेड चेक केल्यानंतर, म्हणजे ड्रीप पूर्ण चेक केल्यानंतर बेडवर पन्नी टाकून घेतली. पन्नी टाकून घेतल्यानंतर थोडंसं पाणी चालवलं 2 तास आणि नंतर दुसऱ्या दिवशी टरबूजाची लागवण करून घेतली. 2 वेलातील अंतर बेडवर 6 इंच आहे हे आणि 2 झाडातील अंतर बेडवरचंच 18 इंच आहे आणि 2 बेडमधील अंतर हे 5 फूट आहे. अशा पद्धतीने इथं टरबूजाची आपण लागवण केली आहे. हा टरबूजाचा पहिला व्हिडिओ आहे मानवत येथील. आता दुसरा व्हिडिओ मी 15 दिवसांनी अपलोड करेल. तोपर्यंत thank you, धन्यवाद. कसा वाटला आमचा प्लॉट बेड सेटिंगचा, हे कमेंटमध्ये सांगावं आणि पुढील व्हिडिओ पाहावे, म्हणजे तुम्हाला संपूर्ण टरबूजाचं अनंतर व्यवस्थापन, कीड व्यवस्थापन, वॉटर मॅनेजमेंट, वॉटर सोल्युबल खताचं व्यवस्थापन, त्याच्यानंतर स्प्रे ड्रेंचिंगचं शेड्यूल हे पूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून आपणास पाहायला मिळेल. आणि त्यानुसार जर आपण पूर्ण व्यवस्थापन आपल्या प्लॉटचं केलं तर संपूर्ण नत्र व्यवस्थापन आणि टरबूजाचं भरघोस आणि दर्जेदार उत्पादन आपणास मिळून जाईल. Thank you मित्रांनो, धन्यवाद.